नमस्कार शेतकरी मित्रांनो. आज वार आहे गुरुवार, दिनांक 29 जानेवारी 2026. मित्रांनो, चला जाणून घेऊयात आपण या व्हिडिओमधून आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती होती आणि थोडक्यात आणि हायेस्ट मार्केट, सरासरी मार्केटची काय परिस्थिती आहे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. मित्रांनो, आज लिलाव हे 12च्या नंतर सुरू झाले आहेत आणि लिलाव हा उशिरा सुरू झाला आहे असं म्हटलं तरी चालेल. बघूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, आज आवक जर पाहिली तर 250 ते 280 गाडी आवक आहे. आवक ही कमी झाली आहे, स्थिर झाली आहे. पण काल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातामध्ये निधन झालं आणि त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी आज लिलाव हे उशिरा सुरू झाले आहेत. आणि बघूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती होते, काही सुधारणा होते का, का स्थिरता राहते, याविषयी आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर लाईक करू शकता. आणि बघूयात सुरुवातीला गोलटा गोलटी फकडी डागील याचा सुद्धा लिलाव, त्यानंतर मोठ्या कांद्याचा लिलाव. ठीक आहे, बघूयात लहान गोलटी कांदा दिसतोय. 1400 रुपये गेलेला आहे. बघूयात हा मोकल साईज कांदा दिसतोय. 1450 रुपये गेला. बघूयात हा काय रेट जातोय. डागील खराब कांदा दिसतोय. हा बघूयात हा आपण.
1450, 1500 रुपये लिखो सर.
ओके, एलोराचा कांदा दिसतोय आणि 1500 रुपये गेला आहे. कांदा बघूया आपण जवळून. ओके शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता. हा कांदा क्वालिटी दिसतोय, साईज मिडियम आहे, 1400 रुपये गेला आहे. आणि हा मोकल साईज कांदा दिसतोय. कांदा बघू शकता, एलोराचा कांदा आहे, 1450 रुपये गेला आहे. आणि कांदा याच्यामध्ये गोल्टा साईजसुद्धा कांदा याच्यामध्ये आहे आणि वकल आहे, 27 गोण्याचं वकल आहे, 1450 रुपयांनी गेलेला आहे. आणि हा गोल्टा साईज कांदा जो आहे बघू शकता, ठीक आहे. आणि हा एलोराचा कांदा असतोय, फुल गोळा साईज कांदा असतोय, बघू शकता. 1500 रुपयाने गेलेला आहे. आणि याचा जो गोलटा कांदा जो आता दाखवला तो 1250 रुपयाने गेलेला आहे. बघा, ठीक आहे. कांदा हा मोकळ साईज कांदा आहे आणि डॉलर कांदाही आहे, 1500 रुपयाने गेला आहे. चला जाऊयात पुढे आणखीन. ओके शेतकरी मित्रांनो, इथं पंचगंगा नेपाळचा कांदा दिसतोय, काय रेट जाते बघूया. इथं 600 रुपये डागील कांदा गेलेला आहे. बघूयात, हा पंचगंगा नेपाळचा कांदा आहे आणि गोलटी आहे लहान, 1250 रुपये गेले. बघूयात, हा 2 नंबर कांदा दिसतोय, 1400 रुपये गेला. बघूयात, हा पंचगंगा नेपाळचा कांदा आहे, 1450 रुपये गेला. तर शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता, कांदा गुलाबी कलरचा आहे, पंचगंगा नेपाळचा कांदा दिसतोय, 1450 रुपये गेला आहे. कांदा डॉलर साईज कांदा आहे आणि मोठा साईज कांदा आहे, 1450 रुपये गेला. 1550 रुपये गेला कांदा. एलोराचा कांदा दिसतोय, क्वालिटी दिसतोय, साईज याची मोकळ साईज आहे, 50-55 mm साईज आहे, 1550 रुपये गेला. बघूया इकडं आणखीन 1200 रुपये 2 नंबर कांदा दिसतोय, 1400 रुपये गेला. कांदा बघू शकता, 1400 रुपये गेला. बघूयात, एलोराचा कांदा दिसतोय, साईज दिसते, बघूयात काय रेट जातोय.
1250 रुपये जाते.
ओके, 1250 रुपयाने गेला. बघूयात शेतकरी मित्रांनो, कांदा मोठा दिसतोय, काय रेट जातोय बघूयात. वक्कल सुद्धा मोठं दिसतोय, मोठं असे वक्कल आहे, 141 वणीचा वक्कल आहे, बघूयात.
1200, 1250, 1300, 1400 रुपये लिखो.
1400 रुपयाने गेला कांदा, बघूया.
बोले 600 रुपये, 700 रुपये लिखो इंदौर.
कांदा एलोराचा दिसतोय, मोकळ साईज कांदा दिसतोय, 1400 रुपयाने गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये डागील कांदे थोडे पडलेले दिसत आहेत. कांदा वक्कल मोठं होतं, पण डागील कांदा, फकडी कांदा याच्यामध्ये पडलेला दिसतोय. कांदा दाखवतो, ठीक आहे. हा डागील कांदा पडतोय, असला काळपट कांदाही याच्यामध्ये पडलेला आहे आणि 1400 रुपयाने गेलेला आहे.
1500 रुपये लिखो सोमू. 1300, 1400 रुपये लिखो सोमू. बोले 800, 900, 1000 रुपये लिखो मुझे. बोले 1200, 1250, 1300 रुपये लिखो मुझे. बोले 1500, 1550, 1600 रुपये लिखो एमके, 100 रुपये लिखो एमके. बोले 1150, 1200, 1200 रुपये लिखो मुझे. बोले 750, 800 लिखो मुझे. बोले 1200, 1250, 1350 रुपये लिखो 80 लिखो मुझे. बोले 1300, 1350 रुपये लिखो शायद. 1100, 1200 लिखो शायद. बोले 1300, 1350 रुपये, 1400 रुपये लिखो अहमद.
तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर 250 ते 280 गाडी आवक होती. आवक ही कमी झाली, स्थिर झाली असं म्हटलं तरी चालेल. पण शेतकरी मित्रांनो, आज हायेस्ट मार्केट पाहिलं तर एलोराचा कांदा 14, 15, 16 रुपयेपर्यंत गेलेला दिसतोय आणि एक अर्धा लॉट 1700 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि गोलटा गोलटी जर पाहिली तर 900, 1000, 1100, 1200 रुपयेपर्यंत गोलटी दिसते, गोलटा दिसतोय. फकडी चिंगळी जर पाहिली तर 200, 300, 400 रुपयेपर्यंत फकडी दिसते. चिंगळी एक अर्धा लॉट 500, 600 रुपयेपर्यंत गेलेला दिसतोय. पण कालच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर बाजारामध्ये कुठल्याही प्रकारे सुधारणा दिसत नाही. सरासरी मार्केट जर पाहिलं तर 1100, 1200 रुपयेपर्यंतही दिसत नाही. 1000, 1100 रुपये ही सरासरी मार्केट आहे. धन्यवाद.